अण्णासाहेब नमस्कार.
नमस्ते.
आज आपल्या सर्व अश्वपालकांसाठी खूप गुड न्यूज तुम्ही दिली. तर आपल्या मुखातून आज थोडंसं सांगावं की या आजच्या कार्यक्रमाचं काय आपल्या भीमथडीच्या याच्यावर झालं.
भीमथडी हे रिकग्नाइज करण्यासाठी आपण बरेच वर्ष सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट केले. आजचा मला सांगायला आनंद वाटतो की भारतीय वंशावळीमध्ये bhimthadi घोड्याचं हॉर्स म्हणजे घोडा म्हणून नोंद होणं हे आपल्या दृष्टीने एक हिस्टॉरिकल मुवमेंट होणार आहे. ही आनंदाची बातमी आहे की आपण त्यामध्ये यशस्वी झालो.
अण्णासाहेब, ह्या पूर्ण प्रोसिजरला किती वेळ गेला आपल्या याच्यात पूर्ण संपूर्ण?
असं आम्ही बरेच वर्षापासून करतो, पण ही प्रोसेस सुरू झाली 3-4 वर्षापासून.
अच्छा.
तर आम्हाला ICARचे डॉक्टर मेहता साहेब भेटले, त्यांनी मला व्यवस्थित गाईड केलं.
हां हां
सायंटिफिकरित्या आपण ब्रीड कसं प्रूव्ह करू शकतो, माहिती तर आपल्याला सगळी होती, पण सायंटिफिक कसं प्रूव्ह करायचं हे माहीत नव्हतं.
हां हां
त्यांच्या मार्गदर्शकांनी सगळ्यांनी मिळून, म्हणजे सचिन भाऊ असो, सगळ्यांनी मिळून जी सगळ्यांनी एकत्र प्रयत्न केले, आमचे ADT Baramati असो, जे को फाउंडर इरा पवार आहेत ते पण आहेत त्यामध्ये, सगळ्यांनी मिळून यामध्ये बरेच प्रयत्न केले.
हां हां. अच्छा.
त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या पूर्ण केल्या आणि तो क्षण आता आला की आम्हाला रिकग्नाइज सेंट्रल गव्हर्नमेंटकडे मिळालेला आहे.
हो हो. अण्णासाहेब, आता आपण ह्या ब्रीडचे जे स्टँडर्ड आहे ते किती दिवसापर्यंत, किती केव्हा पूर्ण होतील याचे जे स्टँडर्ड आपण जे म्हणतो पूर्व पदावर येण्यासाठी
नाही, आता ह्याला फार कालखंड गेलेला आहे, त्यामुळे त्या आणायला आम्हाला फार वेळ लागणार आहे.
वेळ लागेल?
पण आम्हाला विश्वास आहे की जसं आम्ही रिकग्नाइज करण्यासाठी यशस्वी झालो तसं त्याला मूळ त्याची ग्लोरी म्हणजे मूळ स्थानावर आणायला, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्या काळ 17मध्ये जे घोड्यांची परिस्थिती होती ते आणण्यासाठी आम्ही यशस्वी होऊ याची मला खात्री वाटते.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म. अच्छा अच्छा. अण्णासाहेब, तुमच्या प्रयत्नांना आज यश आलेले आहे आणि आपल्या सर्व महाराष्ट्रातले जे अश्वप्रेमी यांच्यासाठी खूपच म्हणजे आनंदाची बातमी आहे. तर आपले खूप खूप धन्यवाद जे आपण थोडासा वेळ दिला त्याबद्दल. Thank you.
नमस्ते, धन्यवाद.